जय गुरुदेव. जगामध्ये विभागणी, बटवारा, विभक्त होणे, तेढ निर्माण करणे, competition निर्माण होणे यासाठी असंख्य गोष्टी आहेत. अगदी ओशो म्हणतात त्याप्रमाणे की ज्या क्षणी मी माझ्या कुठल्याही गोष्टीबद्दल की ती किती चांगली आहे, कशी चांगली आहे हे सांगतो, त्या क्षणी नकळत कोणाला तरी कमी समजत असतो व त्याच क्षणी मी वाद किंवा competition ला जन्म देत असतो. मग पृथ्वीची विविध देशांमधली विभागणी, त्यात विविध धर्म, धर्मांमध्ये परत जाती, त्याच्यामध्ये उपजाती, श्रीमंत गरीब, रंगभेद, वर्णभेद, स्त्री पुरुष लिंगभेद, मग राज्य, जिल्हा, तालुका यांच्यामधली मतमतांतरे आणि भेद, भाषाभेद, सामाजिक संस्थाभेद, खाद्य संस्कृतीभेद, वेशभूषाभेद किंवा मग राहणीमान, style of living, त्याच्यावरचं डिफरन्सिएशन, शाकाहार मांसाहार, आता विगन वगैरे याच्यामध्ये असंख्य की अगदी कुठून शिकलो, शाळा कॉलेज, अशा एक ना अनेक हजारो गोष्टी सापडतील की ज्यामुळे हा भेद, ही competition, ही जी भावना आहे ती निर्माण होते व पुढे त्याचं रूपांतर वाद, द्वेष, मतभेद, मनभेद ते अगदी युद्धापर्यंत होतं. मग अगदी कट्टा चावडी चौकामध्ये सुद्धा ह्या अशा गप्पा, चर्चा याचं रूपांतर भांडणामध्ये होतं किंवा आपल्याला हे बघावयास मिळतं. आणि त्यात राजकारणाचा विषय आला तर मग विषयच संपला. मग आम्ही हाती घेतलेलं जे काम आहे म्हणजे जागतिक स्तरावरती आनंद पसरवणे, to spread happiness throughout the globe. आणि त्यासाठी अतिशय एक सोपा मार्ग म्हणजे सर्वांना कॉमन, एकसारखे असणारे विषय, त्याच्यावरती फोकस आणि त्याच्यावरती चर्चा करणे. आणि त्यातलाच एक आवडीचा विषय म्हणजे औषध विरहित जीवन. अगदी कुठलीच पॅथी नको, होमिओपॅथी नको, ॲलोपॅथी नको, आयुर्वेदा नको, जगण्यासाठीचं हे जे काही शास्त्र सायन्स आहे ते प्रत्येकापर्यंत कसं पोचवता येईल यासाठीचा हा ध्यास. कारण science does not have any religion, any boundaries. Science सगळ्यांना सेम असतं, आजार सगळ्यांना सेम असतो, हवा पाणी ऊन वारा सगळ्यांना सारखंच आहे. आणि असं हे सायन्स. आणि त्यातलाच एक भाग म्हणजे गेले अनेक वर्ष, अनेक महिने आपण आपला हर घर मुद्राभ्यास हा जो संकल्प आहे की जितका आपण स्वतः शिकू, कुटुंबाला शिकू, मग पर्सनल, प्रोफेशनल, सोशल, सोसायटीमध्ये, कंपनीमध्ये, सोशलमधले मित्र, हे सगळे शिकतील आणि थोडक्यात आरोग्याबरोबरच समाज व माणसं जोडण्याचं काम हा संकल्प करू शकतो असं मला वाटतं. मग प्रत्येकाला एक गाव आहे, शाळा आहे, कॉलेज आहे, ग्रुप आहे, मग पर्सनल, प्रोफेशनल, सोशल तिन्ही ठिकाणी ग्रुप्स आहेत. मग असे सगळे ग्रुप्स यातला कुठलाही ग्रुप एकत्र करून किमान एक मंदिर, एक धार्मिक स्थळ, शैक्षणिक संस्था किंवा आपलं शाळा, कॉलेज, कंपनी इथे हे फोटो आपण लावू शकतो. एक 45 फोटोंचा आपण सेट तयार केलेला आहे. मग अगदी चांगला मुहूर्त, चांगला मुहूर्त म्हणजे ज्या दिवशी सगळे एकत्र येतील तोच सगळ्यात चांगला मुहूर्त असा ठरवून सर्वांना बोलवून कार्यक्रम करायचा आहे व मुद्रा बेसिक्स, मुद्रा परिचय याचं एक व्याख्यान ठेवायचं आहे. शक्य असल्यास, मला शक्य असल्यास मी नक्कीच येईन. 1 ते 1.5 तासाचं व्याख्यान असतं. शक्य नसेल, बाहेरगावी असेल तर अगदी यूट्यूब चॅनलवरती याचं पूर्ण डिटेल व्हिडिओ आपण केलेला आहे विथ स्लाइड्स, तो आपण तिथं स्क्रीनवरती सगळ्यांना दाखवू शकतो. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर कार्यक्रम होऊ शकतो की ह्या मुद्राज हा जो सेट आहे हा पुढचे अनेक वर्ष हा जो जो तिथे भाविक येईल, शाळांमध्ये मुलं वाचतील, हे त्यांना कायमस्वरूपी फायदा देणारा ठरेल. आणि या आपल्या थोड्या पुढाकाराने कळत नकळत अनेक लोकांच्या की जे जे हे फोटो वाचतील त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद पसरणार आहे व त्याचं पुण्य हे तुम्हाला मला मिळणार आहे. की काम छोटा पुण्य बडा. गुरुजी म्हणतात त्याप्रमाणे पैसा तो बहुत कमा लिया, अब पुण्य कमाओ. आणि हे अतिशय कमी खर्चामध्ये पण मोठं काम होऊ शकणारी अशी गोष्ट आहे. तर चला तर मग मित्रांनो, हर घर मुद्राभ्यास या मनस्वी आनंद देणाऱ्या संकल्पात सामील होऊया. माणसं, समाज, देश सर्वांना एकत्र आणूयात. हर घर मुद्राभ्यास. मस्तीत जगा पण शिस्तीत जगा. जय गुरुदेव. हरिओम.